नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती अहिरे. आज तुम्हाला बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येणार आहे. आज मी तुम्हाला एक सोप्या पद्धतीचं तर कटोरी ब्लाऊजची कटिंग सांगणार आहे. बघा, 38 छातीच्या मापाची ब्लाऊजची कटिंग सांगणार आहे, अगदी सोपी करून सांगणार आहे आणि पेपरवर सांगणार आहे. तर चला तर मग आता आपण आधी सगळ्यात आधी ह्या ब्लाऊजचं जे आहे तुमच्यासमोर जे ब्लाऊज टाकलं आहे त्याचं माप घेणार आहोत आणि पेपर घेणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि तर असा पेपर घेऊन बसा. हा जो पेपर आहे हा बघा, हा पेपर घेऊन बसा आणि ह्या पेपरावर आपल्याला इथे पेपरावर आपल्याला मी आज तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा घडीचा पेपर आहे. हा पेपर घेऊन बसा, तुम्हाला दिसतच असेल. हा बघा, हा पेपर घ्या, त्याच्यावर आपल्याला आकृती काढायची आहे. आणि स्केच पेन घेत आहे मी एक. हे बघा या ठिकाणी. तर आपण सगळ्यात आधी इथे ब्लाऊजची उंची घेणार आहोत. पाठीमागून एक ब्लाऊजची अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊजची कटिंग सांगणार आहे. हे बघा या ठिकाणी आता आधी ब्लाऊजची उंची घेणार आहोत आपण, उंची आणि छाती आणि शोल्डरचं जे माप आहे तुमचे माझे मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा, मी खूप सोपं सोप्या पद्धत. तर हे उंची, याची ब्लाऊजची उंची आहे 14, 14 अधिक 1 इंच, म्हणजे आपल्याला इथे उंची किती इथे आपल्याला उंची किती घ्यायची आहे, 14 अधिक 1 इंच म्हणजे 15 घ्यायची आहे आपल्याला. आणि इथे आता तुम्हाला परत छाती मोजून दाखवत आहे. तर छाती कशी मोजायची ते पण तुम्हाला मी याच्यावरून सांगणार आहे. हे बघा ह्या ठिकाणी ह्या ब्लाऊजचं जे आहे हे माप अशा पद्धतीने आपण इथे हे ब्लाऊज असं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याचे वरचं आणि खालचं हुक लावून घ्यायचं आहे. तर आपण ही अशा पद्धतीने बघा, जो आहे आपला हा भाग आणि हा भाग तो आपण इथे हे बघा 19, 19 आलं, 19च्या दुप्पट 38. तर आपली छाती किती आलेली आहे इथे बघा, 19च्या दुप्पट 38 आणि कमरघेर किती आलेला आहे 17, 17 दुने 34. तर आपली छाती आणि ते तुम्हाला सांगितलंच आहे की उंची किती आलेली आहे. इथे उंची बघा ह्या ठिकाणी लिहून देते, उंची 14, छाती 38 आणि कमर घेर 34 असा आलेला आहे. तर आपण आधी याच्यात आधी सगळ्यात आधी हा मी तुम्हाला म्हटलीच की पेपर घ्या. पेपराच्या ह्या बाजूने आपण इथे आधी ह्या ठिकाणी आपण इथे अंतर सोडून देणार आहोत. हे बघा या ठिकाणी आपण इथे एवढं अंतर सोडून देणार आहोत आणि इथे एक लाईन ओढणार आहोत. तर आमच्या इथे घरांची कामं काही चालू आहेत, तर त्यामुळे तो आवाज येणार आहे थोडासा, त्या आवाजाकडे तुम्ही थोडंसं दुर्लक्ष करा.
या ठिकाणी आपण बघा, या ठिकाणी आपण इथे 2 ते 2.5 इंच अंतर सोडलेलं आहे. तर ह्याच्यात आपल्याला ह्या ठिकाणी आपण इथे 14 उंची 14 अधिक 15, इथे 15 इंच उंची घेतलेली आहे. आणि इथे मोंढा किती घेतला आहे, 6 इंच. इथे हा मोंढा 6 इंच घेतलेला आहे. आणि शोल्डर किती घ्यायचा आहे आपल्याला, मोठा गळा आहे 5 इंच शोल्डर घ्यायचा आहे. हे बघा इथे 5 इंच. आणि ह्या ठिकाणी परत आपण इथे 6 इंच घेऊन टाकणार आहे मोंढा. हे बघा या ठिकाणी 6 इंच आलं. तर आपण आधी सगळ्यात आधी उंची अधिक 1 इंच, म्हणजे उंची आपली उंची किती आली 14 अधिक 1 इंच. मोंढा किती घेतला आहे आपण 6 इंच, हे पण अंतर 6 इंच, हे 5 इंच. त्याच्यानंतर आता आपली छाती किती घ्यायची आहे, तुम्हाला छातीचं माप जर येत नसेल तर मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असते. तर आपली हे बघा छातीचा इथे 38 आलेली आहे. हे बघा 38 आलेली आहे. 38चा निम्मा आला 19, 19चा निम्मा आला. तुम्ही चॅनलला नवीन असाल, तुम्हाला नवीन ब्लाऊज शिकणारे असाल तर इथे बघा तर 9.5. तर ह्या ठिकाणी आपण इथे 9.5 अंतर घेतलेलं आहे. या ठिकाणी 9.5 आणि आपल्याला अधिक 1.5-2 इंच आपल्याला जितकं जास्त मिळवता येईल तेवढं आपण याच्यात मिळवणार आहोत. तर इथे 1.5 इंच 2 इंच आपल्याला जितकं, तर आपण इथे 1.5 इंच मिळवणार आहोत. ह्या ठिकाणी 1.5 इंच मिळवलेलं आहे. या ठिकाणी आपण अंतर 1.5 इंच, हे बघा 1.5 इंच. तर ही लाईन आपण एक ओढून घेणार आहोत सगळ्यात आधी, ही झाली. तर आता आपल्याला इथे इथलं अंतर जेवढं आलं, आता आपलं हे जे अंतर आलेलं आहे हे अंतर आपल्याला आलं आहे 11. तर ह्या ठिकाणी 11 न घेता इथे 10 घेतलं तरी चालतं. या ठिकाणी आपण इथे 10, म्हणजे तुम्ही कमर घेराचं माप काढलं नाही तरी चालेल. ह्या ठिकाणी जर 11 आलं तर इथे 10 घ्यायचं आहे. आपण जेव्हा टिपा मारतो ब्लाऊजला तेव्हा ते येऊन जातो बरोबर. तर ह्या ठिकाणी आपण इथे जर 11 आलं तर इथे 10 घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी कमर घेराचं माप घ्यायची गरज पडत नाही. त्याच्यानंतर आता ह्या ठिकाणी आपण इथे मोंढा घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी 1 इंच अंतरावर 1 इंच अंतर घेतलेलं आहे. या ठिकाणापासून 1 इंच. ह्या भागाचा बघा हे 6 इंच अंतर आहे. ह्या 6चा आपल्याला ह्या ठिकाणी इथे मध्य घ्यायचा आहे. परत ह्या अंतरापासून आपण इथून ह्या अंतरापासून आपण इथे हे जे वाढवलं होतं आपण त्याच्यापासून इथे मध्य घ्यायचा आहे. हा आला मध्य आणि त्याच्या मागचा मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी 3 इंच अंतर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा ह्या ठिकाणी आपल्याला पुढचा गळा घ्यायचा आहे 6, 6.5 आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे. आता हे बघा हे ब्लाऊजवर तुम्हाला आवडीप्रमाणे गळा घेता येतो, तुम्हाला जितका लागेल तेवढा. म्हणजे बघा या ठिकाणी आपण इथे 6.5 इंच गळा आहे, बघा मोजून दाखवला 6.5. आणि मागचा गळा जो आहे तुम्हाला दाखवत आहे, मागचा गळा खूप मोठा असल्यामुळे तर आपलं शोल्डर उतरणार नाही याची गॅरंटी. आता हा मागचा गळा 11 आहे.
तर आपण इथे किती घेतलं आहे, इथे 6.5 इंच अंतर घेतलेलं आहे. या ठिकाणी परत आपण इथे 2.5 ते 3 इंच अंतर घेऊन टाकणार आहोत. आणि ह्या ठिकाणी मी तुम्हाला एक चौकोन आखून दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला आकार, तर ह्या ठिकाणी आकार घ्यायचा असल्यामुळे ह्या ठिकाणापासून अर्धा इंच अंतर घेऊन आणि आपण इथे आकार घ्यायचा. त्याच्यानंतर आता हे बघा, अगदी सोपी करून सांगणार आहे. ह्या ठिकाणी आपल्याला 2 इंच वरती अंतर घ्यायचं आहे, 2 2.5. या ठिकाणी आपण इथे 2 इंच अंतर वरती घेतला आहे. दोघं बाजू आपण इथे 2-2 इंच बघा, अशा पद्धतीने आपण इथे हे अंतर 2 इंच, हे अंतर 2 इंच घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणापासून आपल्याला 4 ते 4.5 ते 5 इंच, तर आपण इथे 4.5 वर इथे खूण केलेली आहे, 4.5. आणि ह्या ठिकाणापासून आपण अर्धा इंच खाली घ्यायचं आहे. हे बघा, ह्या ठिकाणापासून अर्धा इंच खाली. नंतर ह्या ठिकाणापासून आपण 2 इंच वरती घेणार आहोत, हे असं सरळ 2 इंच. नंतर हे बघा, ह्या ठिकाणी आपण 5.5 इंच घ्यायचं आहे, 5.5. ह्या 5.5 पासून आपण ह्या ठिकाणी बघा असा आकार देऊन घ्यायचा आहे. झाला आपल्याला. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण मी म्हटलीच की 2 ते 2.5 इंच, तर इथे आपण 2 इंच घेतलेला आहे. ह्या ठिकाणापासून आपण इथे 2 इंच घेतलेला आहे. वरती परत आपण इथे 1.5 इंचावर खूण केलेली आहे. ह्या ठिकाणापासून आपण इथे 1.5 इंच घेतलेला आहे. तर 1.5 इंचापासून आता आपल्याला जर इथे कटोरी काढायची असेल तर एकदम सोप्या पद्धतीने या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण इथे लाईन ओढून घेतली. त्याच्यानंतर हा पॉइंट तो हा पॉइंट आपण बघा, ह्या पॉइंटला ह्या दोघं पॉइंटचा आपण इथे हा पॉइंट आपण इथे 8.5 इंच अंतर आलेला आहे आणि त्याचा मध्य काढला. हा ठिकाणी ह्या ठिकाणी मध्य काढला. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा इथे तिरपस घ्यायचा आहे 2 ते 2.5 इंच, इथे 2 इंच घेतलं. त्याच्यानंतर ही लाईन आणि ही लाईन. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला कटोरी ब्लाऊजची आकृती तयार झालेली आहे. तुम्हाला कटिंग कशी करायची ते सुद्धा सांगणार आहे मी तुम्हाला. आणि हा पुढचा आकार ह्या ठिकाणापासून अर्धा इंच वरती घ्यायचा आहे. हे बघा, ह्या ठिकाणापासून अर्धा इंच वरती घेऊन आणि आपल्याला ह्या ठिकाणी आकार द्यायचा आहे असा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलाच असेल तर आपल्याला ही कटिंग कशी करायची ते करून दाखवणार आहोत आपण. इथे आता कटिंग कशी करणार ते मी सांगणार आहे. आपल्याला कटिंग करायची आहे. बघा ह्या ठिकाणापासून आपण कटिंग करणार आहोत आणि दोन्ही भाग कसे कटिंग करणार आहोत ते दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपण ह्या ठिकाणी आता इथे कैचीने कापून घेतलेला आहे.
बघा आता आपण हा कापून घेतला आहे. तुम्ही म्हणाल मागचा भाग कसा कटिंग करायचा, तर हा बघा हा मागचा भाग हा बघा अशा पद्धतीने हा वाळायचा आहे. हा वाळल्यानंतर हा बघा हा वाळल्यानंतर हा भाग आपल्याला या ठिकाणी बघा आपण हा जो वाळला आहे, आपण हा वाळलेला आहे, हा बघा हा वाळला आहे आपण इथे, तर ह्या ठिकाणी आपल्याला इथे कटिंग करायची आहे. आपला हा मागचा भाग तयार झाला आहे. त्याच्यानंतर आता हा पुढचा भाग कसा करायचा तो बघा आपण कटोरी कशी काढायची ते दाखवत आहे. हे बघा या ठिकाणी आपण हा बाजूला ठेवणार, तर हा जो भाग आहे आपला हे बघा हा टोक येण्यासाठी ह्या ठिकाणी ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा तर आपला हा मागचा भाग तयार झालेला आहे. बघा हा मागचा भाग तुम्हाला इथे ठेवून दाखवते. हा मागचा भाग हा बघा हा मागचा भाग आणि ही इथे कटोरी. तर ह्या ठिकाणी थोडं टोक आलेलं आहे, तर हे टोक आपण कट करू शकतो. इतकं इतकं टोक कट केलं तरी चालतं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आता तुम्ही म्हणाल इथे टक्स कसा घ्यायचा, टक्स घेणं खूप महत्त्वाचं असतं टक्सने. तर बघा ह्या ठिकाणापासून आपण 3 इंच अंतर घेतलेलं आहे आणि वरती ह्या ठिकाणापासून आपण इथे वरती 3 इंच घ्यायचं आहे. दोघं बाजूला 3-3 इंच अंतर घेतलेलं आहे आणि इथे पट्टीने एक लाईन ओढून घेणार आहोत. परत ही एक लाईन येणार आहे. बघा या ठिकाणी आता आपण इथे कट करणार आहोत. तर ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आपला हा जो कटोरीचा जो आकार आहे तो अगदी छान असा आलेला आहे. बघा हे बघा अशा पद्धतीने. आणि तुम्हाला जर हा पुढचा भाग कट करायचा असेल तर तो सुद्धा आपण इथे कटिंग करू शकतो.
हे बघा, अशा पद्धतीने. तुम्हाला व्हिडिओ माझा आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. तुम्हाला काही शिकायचं असेल तर कमेंट करा. मी कारण बऱ्याच दिवसानंतर आता मी तुम्हाला व्हिडिओ करते. माझ्या काही अडचणी होत्या, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये बंद पडलेले होते. परत आता मी स्टार्टिंग केलेली आहे. तुम्हाला जरूर मला शिकायचं असेल तर जरूर मला कमेंट्स करून सांगत चला मैत्रिणींनो. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.